बर बर. आणि विशेष म्हणजे आबांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे, त्याविषयी काय सांगताल?
म्हणजे हां, आबांना एक नंबरचं गिफ्ट भेटले.
भेट दिलं ना?
हां.
बरं बरं. मित्रांनो, आपण आहोत आता सासवडच्या मैदानामध्ये आणि आपण पाहिलं असेल सासवडच्या मैदानामध्ये जबरदस्त असा मैदान संपन्न झालं. जवळपास सातशे एक्कावन्न गाड्यांनी सहभाग घेतला होता आणि या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी बैलजोडी ठरली आहे, ते म्हणजे आपल्या सगळ्यांची आवडती बैलजोडी हिंदकेसरी सुंदर उर्फ कॉकटेल आणि दुसरा त्याचा जोडीदार होता तो म्हणजे देवराज नितीनाबा शेवाळे यांचा पाखरे होता. आणि आपल्या समवेत या गाडीवरील चालक आहेत, चिवळा ड्रायव्हर आहेत. काय सांगाल, कशा पद्धतीने मैदान संपन्न झालं आज?
मैदान अ, चांगलं झालं आणि मैदानात अ, गाडी एक नंबर केली, गाडी चांगली पळाली.
हां, आबा कुठे गेलेत ते पहिले सांगा आम्हाला.
आबाला काम होतं, आबा गेले घरी.
बरं, आणि दुसरं पण काहीतरी आज आबांचं आहे ते पण सांगा.
हां, लग्नाचा वाढदिवस आहे, हां, त्यामुळे आबा घरी गेले लगेच.
आज म्हणजे लग्नाचा वाढदिवस आहे आबांचा, लग्नाचं घरी गेले. आबांचा लग्नाचा वाढदिवस आहे मित्रांनो. आणि जवळपास एक साधारणतः काही थोडे दिवस झालेत खरेदी केलेली आहे. एक्कावन्न लाख पन्नास हजार रुपयाची बहुतेक ही खरेदी आहे.
हो,
हां, एक्कावन्न लाख एक्कावन्न हजाराची खरेदी.
एकावन्न लाख एकावन्न हजार.
आणि हे दुसरं दुसरं मैदान आहे.
दुसरं मैदान. हां,
हा, पहिला गुलाल केला होता तो चोराड्याच्या मैदानामध्ये.
चोराडचा चोराड एक नंबर केलं. आज दुसऱ्यांदा काढला, दुसरा दुसऱ्या मैदान गाडी चांगली पळाली.
हां, बरं बरं. आज कशी गाडी पळाली, काय सांगाल गाडी? हां, आबांना फोन झाला का नाही तुमचा?
अं, हो, आबा मैदानात फायनल झाल्यावर गेलेत.
फायनल झाले की फास्ट गेले.
हां, फायनल झालं की आबा गेले.
बरं बरं. जोडीच्या विषयी काय सांगाल, कॉकटेल आणि ह्याच्याविषयी काय सांगाल?
कॉकटेल चिंदूची गाडी चांगली पळाली, खांद्याला खांदा लागतोय आणि चांगली गाडी पळाली, चांगली गाडी.
बरं बरं, चांगली पळाली. काय आता आगामी नियोजन काय? हिंदकेसरी वडकीचं मैदान येतंय आणि त्याच्या जोडीला हिंदकेसरी पुसेगावचं मैदान पडे डिसेंबर मैदाना डिसेंबरमध्ये दोन मोठी मैदानं येत आहेत.
हो,
कसं नियोजन असणार आहे पाखरेचं दादा?
पुढं आता त्या अमोलनं आबांनी काय नियोजन अं, करतील आता दोन दिवसात.
बरं बरं. मैदान आयोजकांच्या विषयी काय सांगाल, मैदान कशा पण?
मैदान आयोजकांनी एक नंबर भरवलं, कोणा पार्सलिटी नाही आणि रितसर झालं, एक नंबर मैदान झालं.
हां हां, रितसर मैदान झालं. पळायला फाटी कशी होती?
फाळ चांगली होती, मऊ रान होतं, खालीवर थोडं होतं पण मऊ होतं, मऊ होतं रान चांगलं, खडं नव्हतं, काय नव्हतं, फाटीत खडं नव्हतं, काय नाही अडचण, चांगलं पळाय म्हणजे मैदान चांगलं होतं.
बरं, मऊ होतं. बरोबर आहे. मग काळ्या मातीतलं रान असल्यामुळे चालून गेलं. बरं बरं. काय पाखरेच्या ह्याच्या कॉकटेलच्या जोडीविषयी काय सांगताल? चालवताना कशी वाटली? गटाला कोण होतं, तुम्ही स्वतः का?
ग गट सेमी मीच पळवली फायनल, चांगली गाडी पळते.
कशी गाडी पळते? गटाला कुठल्या तासातनं पळवली गाडी?
गटाला चार नंबरला, सेमीला पण चारच नंबर तास आणि फायनलला सहा नंबर तास.
हां, सेमीला? बरं, सहा नंबर तास.
हां,
बरं बरं. ह्या वर्षीसुद्धा आबा वडकीच्या मैदानामध्ये हॅट्रिक करतायत का?
होय, तयारी आहेच आहे.
तयारी आहे, त्या पद्धतीने तयारी चालू आहे.
हां.
बोल.
त्याचबरोबर आपल्याबरोबर इथे दादा, इथे दादा काय सांगशील, कशा पद्धतीने आजची जोडी पळाली?
आज अ, जोडी एक नंबर पळाली आमच्या मनासारखी आणि कुठंच अ, हे ठेवलं नाही कोणाचे वाद घालण्याचं काय.
हां
गाडीने अंतरात गट सेमी फायनल ठीक केला, सुट्टा निकाल घेतला.
हां, सुट्टा निकाल घेतला. आयोजकांच्या विषयी काय सांगशील?
आयोजकांनी मैदान एक नंबर भरवलं होतं आणि पुढं थांबण्यासाठी जागा तर चांगली होती.
हं. हं.
बा कुठल्या बैलांना लागणार नाही ह्याची सगळी व्यवस्था केली होती त्यांनी.
हं.
आबांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे, त्याच्याविषयी काय सांग?
हा, आज आबांचा लग्नाचा वाढदिवस आहे आणि त्या लग्नाच्या वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून आज पाखरेंनी एक नंबर करून त्यांना गिफ्ट दिले.
ज्यावेळेस बंदी आली होती, बंदीनंतरनं शर्यत चालू करण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती आबांनी संघर्ष केला. आबांचं फार मोठं योगदान आहे बैलगाडी शर्यत चालू करण्यासाठी, त्याचं फळ आज मिळतंय का एक सुंदर?
आज नक्कीच म्हणाल की त्यानं बंदी उठल्यानंतर बावऱ्याने बराच काळ चालू ठेवला आणि थोडा काही काळानं बावऱ्या जरा आजारी पडल्यामुळं तर गुलाल नव्हता भेटत, सगळी पोरं नाराज व्हायची, पण आम्हाला विश्वास होता की कधी ना कधी आपल्याला यश भेटणार म्हणून.
हां हां बर.
आणि दोन मैदानात सलग एक नंबर करून पाखरेने आमची ती इच्छा पूर्ण केली.
पण पाखऱ्यांना घेतलेला साधारण तो थोडेच दिवस झाले, सलग दुसरा मैदान आहे गुलालाचं, काय सांगशील त्याविषयी?
हो, सलग दो दोन मैदान एक नंबर केला. त्या दिवशी चोराडला पण एक नंबर केला आणि आज एक नंबर केला.
हां हां
आमच्या भागातलं पहिलं मैदान, पहिल्या मैदानात एक नंबर भाग.
आबांनी मागच्या मुलाखतीत सांगितलं होतं, ज्यावेळेस व्यवहार झाला त्या दिवशी सुद्धा एक मुहूर्त बघितल्यासारखाच दिवस होता आणि ज्या दिवशी पाखऱ्या घरी दावणीला गेला एक नंबर करून, म्हणजे घरी घेऊन गेले, त्यावेळेस पण दिवस सुंदर होता, त्याविषयी काय सांगताल?
हो, तो चांगला दिवस होता आणि आजचा पण दिवस चांगलाच म्हणायला लागेल.
हां, आणि सासवडकरांनी जे मैदान घेतलं त्यांच्याविषयी काय सांगशील?
सासवडकरांनी अतिशय उच्च रीतीचं आणि एक नंबर मैदान घेतलं. पळायला फाट्या एक नंबर, कोणावर पार्शलिटी नाही, पुढं थांबायला जागा चांगली, सुट्टीला शिस्त एक नंबर, त्यामुळं काहीच अडचण कोणाला आली नाही, कोणा वान्यन.
चिवळा ड्रायव्हरांच्या विषयी काय सांगशील?
चिवळा ड्रायव्हर मग सांगा तेवढं कमी आहे चिवळा ड्रायव्हरबद्दल.
बरं बरं. आगामी आता कुठलं नियोजन असणार का गॅप आहे बराचसा, कसं काय पाखऱ्याला?
नाही आता तर थोडा दिवस आराम, थोडा दोन मैदानं जरा दाट झाली, त्यानंतर मग नियोजन करेन अमोलदादा आणि आबा आणि चिवळा ड्रायव्हर.
हां बरं बरं. चला, तुम्हाला शुभेच्छा, तुमचं हार्दिक अभिनंदन आणि आबांचं सुद्धा अभिनंदन.
गमटे
प्रवीण कामटेजी, काय सांगाल आज पाखरेने एक नंबर केलाय, कसा आनंद आहे?
नाही, आनंद तर भरपूर आहे. मग आता घेतल्यापासून हा दुसरा एक नंबर आहे पाखऱ्याने.
हां हां बर
एक पहिला चोराड्याला केला आणि आता हा दुसरा एक नंबर आहे.
बर बर.
म्हणजे
आणि विशेष म्हणजे आबांचा आज लग्नाचा वाढदिवस आहे, त्याविषयी काय सांगताल?
हां, आबांना एक नंबरचं गिफ्ट भेटले.
भेट दिलं ना?
हां,
बरं बरं. चला, तुमचं अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पुसेगावचं हिंद केसरी मैदान, त्याच्याच जोडीला वडकीचं सुद्धा हिंद केसरी मैदान आहे, दोन्ही हिंद केसरी मैदान आहेत, जबरदस्त अशी तयारी करा.
वडकीचं धन्यवाद.
मित्रांनो, आपण सध्या आहोत सासवडच्या मैदानामध्ये. दत्त जयंतीनिमित्त आयोजित केलेलं पुरंदर केसरी मैदान, या मैदानामध्ये एक नंबरची मानकरी ठरलेली बैलजोडी आहे, ती म्हणजे सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पळाला पाखऱ्या. तर काय सांगाल पिंटू शेठ, आजचा आनंद कसा आहे, कशा पद्धतीनं मैदान आयोजकांनी आयोजित केलं होतं?
अं, मैदान एकदम म्हणजे चांगल्या पद्धतीने आयोजन केलं होतं. त्या फाट्या चांगल्या असल्यामुळे गाड्या एवढ्या उतरल्या की त्याचं प्रमाण आयोजकांनाच मा कल्पना नव्हती एवढं गाड्या उतरेल. तर जवळजवळ सा सातशे सत्तावन्न गाडी उतरली होती.
बर बर.
<clears throat> नियोजन चांगलं झालं, गाडी चांगली पळाली आमच्या आज.
हां, सातशे सत्तावन्न गाड्यांमध्ये एक नंबर केला आहे, कसं वाटतंय?
म्हणजे ह्या महिन्यात म्हणजे ह्या महिन्याची म्हणजे पारंपरिक मैदानं चालू होतात, त्याचं ह्या महिन्यातलं डिसेंबरमध्ये पहिलंच पारंपरिक मैदान आणि त्यात एक एक तारखेच्या मैदान आम्ही एक नंबर केला आहे.
हां हां
म्हणजे आमची सुरुवात चांगली झाली आहे. सत्तावीस डिसेंबरला हिंदकेसरी मैदान आहे, तर आमचं म्हणजे शेवट चांगला एवढीच अपेक्षा आहे.
म्हणजे महिन्याची सुरुवात सुद्धा गुलालाने झालेली आहे आणि महिन्याचा शेवट सुद्धा गुलालाने व्हावा, विजयाने व्हावा असं वाटतंय तुम्हाला.
हां, शंभर टक्के शंभर टक्के.
आणि त्या पद्धतीने तुम्ही अपेक्षा बाळगलेली, स्वप्न बाळगलेले, निश्चित सुंदर हे स्वप्न पूर्ण करेल का?
स्वप्नापेक्षा जास्त दिले त्यांनी, त्याच्यामुळे ते आम्हाला शंभर टक्के निश्चित पूर्ण करणार करणार.
स्वप्नापेक्षा भरते. आज मैदानामध्ये जबरदस्त अशी चर्चा झाली, किती कोटीचा साज पळाला?
आता हे तर सगळ्यांना जग जाहीर आहे. तब्बल म्हणजे दोन्हीची बेरीज केली तर एक कोटी बावीस लाख साच पळाला.
एक कोटी बावीस लाखाचा साज पळाला. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी गटाला गाडी कशी पळाली?
गटाला गाडी एकदम पळाली, चांगली पळाली. आणि म्हणजे आमचं नशीब एवढं चांगलं की आमचे तिन्ही फेरीमधून लागले आणि गाडीमधून लागली तर गाडी आम्हाला कल्पना होते की गाडीमधून लागली तर आम्ही शंभर टक्के राहणार तर राहणार.
बर हां बर बर
भागातलंच मैदान आहे. सकाळी आपली गट झाल्यानंतर भेट झालेली, त्यावेळेस तुम्ही म्हटलेलं आज शंभर टक्के गुलाल फिक्स आहे. काय सांगाल त्याबद्दल? एवढा विश्वास होता, कॉन्फिडन्स होता.
नाही बैल म्हणजे आमची गाडी म्हणजे मागं एकदा पळाली होती, तर तो आपण आम्हाला आपल्याला तेवढं दिसत होतं की बाबा गाडीमधून लागली तर आम्ही एक नंबर करणार, पण नशिबाने आमची कडेने लागले. मग ते
त्या त्याचबरोबर सेमीफायनलसुद्धा अतिशय चुरशीचा आणि मैत्रीपूर्व लढतीचा झाला. ह्याचा गुरु, सुंदरचा गुरु मथुरसुद्धा होता, त्याच्याविषयी काय सांगाल?
मथुरविषयी काय सांगणार, काल मथुर इथं आला, काल मी स्वतः आलतो मथुरकडे, शिवमला भेटून गेलो होतो.
बर बर
राहुल भाईंना फोन केला होता की असा असा विषय कसं तुम्ही येणार आहे का, ते म्हणले मी नाही येऊ शकत, चक्कर मारली होती.
हां हां
आमचं सेमी झालं पण भेटायला गेलो त्याला.
भेटायला गेला होता, मैत्रीपूर्व लढ लढत झाली.
मथुर मैत्री मैत्रीपूर लढत झाली. मैत म्हणजे की आम्ही काय एका हरण्या पण पायऱ्यात एका पळतो, पिस्टन पण पळतो, असा काय विषय नाही. ते दोन्ही बैल म्हणजे आपलीच आहे, म्हणजे ह्याच्यासोबतच पळणारे बैल आहेत.
बघा मित्रांनो, असा समन्वय पाहिजे. राहुलभाईंच्या विषयी काय सांगाल?
काय नाही म्हणजे की <clears throat> एकदम स सरळ आणि सच्चा माणूस आहे. म्हणजे आज प्रकार बघतो की बाबा मुंबईवरून यायचा, एवढा लांब बैल यायचा, बा कोण म्हणतं बाबा मला दोन रुपये खर्च द्या तसं द्या, तर राहुल भाईंचा विषय असा की गरीबाला बैल दिला तरी कधी एक रुपया कोणाकडनं घेतलेला नाही आजपर्यंत. म्हणजे की मुंबईवर यायचा खर्च किती आहे तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. एका बै बैल एकदा यायचा म्हणलं की त्यांची मुलं वगैरे त्यांना तब्बल पन्नास हजार खर्च आहे, पण समोरच्या कोणी एक रुपयाची आशा न करता ते येतात आणि बैलगाडी क्षेत्र जोपासतात.
बरोबर आहे, बरोबर.
म्हणजे हे सर्व बैलगाडी क्षेत्रात म्हणजे मोठा विषय त्यांचा.
आणि त्याच जोडीला सुंदर आणि मथुर कोणकोणत्या मैदानात पळावलं होतं, ती आठवण कशी आहे?
त्या आठवणीचं म्हणजे म्हणजे आम्ही उजेडात आलो म्हणजे कॉकटेल कोणाला एवढं एवढा माहीत नव्हता, म्हणजे आमच्या परिसरात माहीत होता, पण ज्यावेळेस महाराष्ट्राला कळालं तर मथुरने महाराष्ट्रात कॉकटेल कळून दिला की कॉकटेलमध्ये कोण म्हणजे आदत असताना मथुरने याला म्हणजे चांगल्या स्टेजवर नेऊन सोडलं.
उजेडात आणायचं काम मथुरने केलेलं आहे, सगळं श्रेय मथुरलाच जाते सगळं.
मथुरने मथुरने केलं शंभर टक्के मथुर होते. कारण काय होतं की मी तुम्हाला ते सांगितलं की बा मी अजितदादा केसरी मैदानाचा पायरा मी वायदी देऊन केला होता, पण राहुल भाईंचा त्या रात्रीला फोन आला की बा आम आपली गाडी पळवायची, मला विश्वास बसला नाही त्यावेळेस की बा ह्यांचा खरंच फोन आलाय का.
बर बर तुम्हीच बोलताय का?
मी त्याला दुसऱ्यांदा परत फोन केला, तुम्हीच बोलताय का? ते म्हणले नाही आम्ही काय तसले नाही फसवणारे माणसं, की आपली गाडी पळणार पळणार.
पळाली सुंदर, त्यावेळेस पळाली होती.
हा मी हा त्यावेळेस पळाली.
परत आम्हाला आगामी मैदानांमध्ये सुंदर आणि मथुर एकत्र दिसतील का?
लवकरच दिसेल, लवकरच लवकरच.
लवकरच दिसेल ना? त्याचबरोबर दादा, आजचं जे मैदान होतं आयोजकांनी ऐनवेळी नोंद मोठ्या प्रमाणावरती झाली, सगळ्यांना हे जुनं पारंपरिक नामांकित मैदान होतं, त्यामध्ये सहभाग घ्यायचा होता. पुरंदर केसरी हा फार मोठा किताब आहे. काय वाटतंय, गावाशेजारचं मैदान आहे आणि पुरंदर केसरीसारखा प्रथम क्रमांकाचा मान कट पटकावलाय तुम्ही.
म्हणजे आयोजकांचं खरंच म्हणजे पुरंदर हवेली कमिटीचं मानावं तेवढं कमीच आहे, कारण की काल सात वाजेपर्यंत म्हणजे विषयच नव्हता, नऊच फाट्या होत्या. सातच्या नंतर त्यांनी एक फाटी वाढवली कारण नोंद एवढी झाली.
बरोबर.
मग आयोजक इथले पुरंदरचे हे असतील अध्यक्ष बाबाराज जगताप असतील किंवा त्यांची संपूर्ण टीम असेल, त्यांनी चांगले प्रयत्न केले आणि मैदान रितसर केलं.
बर, आता तुमचं होम ग्राउंड आहे वडकी, तुमचं गाव आहे मूळ गाव. वडकीचं मैदान म्हणजे महाराष्ट्रामध्ये अतिशय नामांकित मैदान, हिंद केसरी मैदान म्हणून त्याची ख्याती आहे. दत्त जयंतीचं हे मैदान आहे.
इथं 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 इथं
तर काय सांगाल, वडकीच्या मैदानाची कशी तयारी सुरू आहे आता, प्रेक्षकांना सांगा त्याविषयी.
वडकीच्या मैदानाचं म्हणजे तुम्हाला सांगतो विषय म्हणजे आजकाल ट्रॉफी देतो म्हणजे बक्षीस देतो याची किंमत नसते किंवा मान असतो, पण काय झालं, आम्ही तब्बल दोन लाखाच्या ट्रॉफी आहे मैदानामध्ये, बक्षीस रक्कम सोडून बक्षीस पण दीड लाख बक्षीस आहे एक नंबरला आणि पस्तीस पस्तीस दोन ट्रॉफी आहेत.
बर,
म्हणजे एक नंबरचं बक्षीस तब्बल मला वाटतंय दोन लाख क्रॉस आहे आणि हा दोन लाख क्रॉस होतं एक नंबरचं बक्षीस.
दोन लाख क्रॉस.
आणि फाट्या एवढ्या सुपर की आजच्या फाट्या कशा मातीचं रान सेम मातीचं फाटी चेंज केली आणि तिथं म्हणजे बैलगाडी क्षेत्रात न्याय म्हणजे काय असतो ते वडकीला माहिती आहे, वडकीकरांचं खास शिस्त काय असते हे वडकीकरांना माहिती आहे.
वडकीला शिस्त काय असते?
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे वडकीत पुन्हा अन्याय होत नाही किंवा बैलगाडी निकाल मागाय परत जात नाही किंवा निकाल माझा चुकला आहे ही कधी शंकाच ठेवत नाही.
हां, त्याचबरोबर परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांचं देशातलं सगळ्यात पहिलं हिंद केसरी मैदान म्हणून ज्याची ओळख आहे ते पुसेगावचं मैदान संपन्न होते सत्तावीस डिसेंबरला. त्याची कशी काय तयारी करण्यात आली?
त्याची तयारी म्हणजे आता रंगीत तालीम चालू आहे सध्या.
सध्या चालू आहे.
<laughs> रंगीत तालीम म्हणजे येते पहिले आता समजा जो बैल गती जास्त लावतो त्या संगच पळणार, त्या संगच पळणार.
काय पायरा कसं काय टॉपचा असणार आहे, कसा असणार त्या संगत पाहणार. बरोबर. त्याचबरोबर आता दादा, आजचं जे मैदान झालं तर अशी मैदानं कशी कशी उदाहरण आहेत, ही मैदानं जी झाली ती कसं उदाहरण आहे?
म्हणजे पुरंदरमधलं सर्वात मोठं मैदान झालं आमच्या भागातलं, म्हणजे की एवढं मैदान म्हणजे असं सासवडला गाड्या जमल्या पण एवढ्या गाड्या कधीच जमल्या नाही, पहिल्यांदा एवढ्या गाड्या जमल्या, एवढं पब्लिक पण पहिल्यांदा आले की म्हणजे एक इतिहासच होता आजच्या मैदानाचा, रेकॉर्डच झाला आजच्या मैदानात.
बरं, रेकॉर्डच झालं सगळं, गर्दीचं रेकॉर्ड असेल, गाड्यांची नोंद असेल आणि मैदान वेळेत करायचं पण नोंद असेल.
गाड्यांची नोंद असेल, सगळ्या गोष्टी रेकॉर्ड. आणि मैदान म्हणजे झेंडा पंच बाप्पू असेल, दानाबाप्पू असेल तर काही शक्य आहे.
हां, बरं.
म्हणजे हे म्हणजे मी प्रत्येक वेळेस तुम्हाला आवर्जून का सांगतो, कारण की ते माणसाची शिस्त जी असते की मी सुट्टी मेकर बी त्यांचा आदर करतात, बैलगाडी मालक आदर करतात, त्याच्यामुळे ते सगळ्या गोष्टी होतात. आणि बापूंप्रमाणे बैलगाडी मालकाने सुट्टी वगैरे बाकीच्या झेंडा पंचाचा आदर करून बाकीचे मैदान लवकर व्हावे हे असे मी प्रयत्न केले पाहिजे.
आज जी गाडी चालवली चिवळा ड्रायव्हरने त्यांच्याविषयी काय सांगाल?
म्हणजे चिवळ्या ड्रायव्हरने माझ्या माझ्या अंदाजाने पहिल्यांदाच गाडी मारली, तर ड्रायव्हर जुना आहे, आम्हाला काही सांगायची गरज नाही, तर अनुभवी ड्रायव्हर असल्यामुळे त्यांनी त्यांच्या पद्धतीने गाडी आणली.
हां हां, अनुभवी माणूस. बर
आम्ही सांगायला पण गेलो नाही गाडी कशी मारायची कशी नाही, त्यांच्या पद्धतीने गाडी आणली.
बर,
कारण की कोणत्या ड्रायव्हरला कोणत्या बैलाचा पळ जरी गाडी बसला नसेल तरी बैलाचा अंदाज असतो, अनुभव असतो बैलाचा, कोणता बैल किती पळतो, कसा पळतो, कसा मारला हाणला पाहिजे.
आज म्हणजे सगळी बच्चे कंपनी आली होती, त्यांच्याविषयी काय सांगाल? आज तर संडे होता.
हा संडे आहे, त्याच्यामुळे जवळचं मैदान असल्यामुळे काय होतं, मैदान पाहिली तर आमचं पुण्यापासून मैदान असतं दीडशे दोनशे किलोमीटर, त्यामुळे ह्यांना की नेता येत नाही.
हां, बर
आता हे जवळचं मैदान दहा बारा किलोमीटर आमचं घरचं मैदान असलं का, त्यामुळे सगळे सकाळपासून आम्ही सगळे होतो.
बर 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 आता अं, अजून कॉकटेलचं जे गुलालाचं रहस्य आहे किंवा तो कायम गुलालात राहतोय, अं, सकाळी उठल्यापासून ते मैदानावर आणेपर्यंत पायरा करणे असेल, त्यामध्ये कोणाकोणाचं योगदान असतं, कोण कोण असतं सगळे जोडीदार, कोण कोण आहेत, नावं सांगा की त्यांची.
म्हणजे आमची संपूर्ण टीम असतील, म्हणजे अं, मयूर असेल, मयूर चुलत भाऊच आहे आपला मयूर मोडक, योगेश आंबेकर, कमलेश आंबेकर, आणि महत्त्वाची भूमिका वा वाजवतो तो किरण ड्रायव्हर.
हां, हं, हं, हं. किरण ड्रायव्हर.
किरण ड्रायव्हर असून आमच्या बैलापाशी, मी आपल्या बैलापाशी असतो स्वतःचा, म्हणजे किरणचं समजा काळीजच आहे ते की बैलाची देखभाल करणं किंवा सगळ्या गोष्टी करणं, आड्यावाल्यावर किती काय दुखापत होती किंवा काय होतं, तर किरण बैलाला चल म्हणला की चालतो, बस म्हणला की बसतो, गप म्हणला गप बसतो.
बर.
म्हणजे किरण जरी तिथं नसला पण आड्यावाल्या किरणच बैल किरणचंच ऐकतो.
त्याचबरोबर आज विशेष म्हणजे मला त्या अ, पाखरेचे बरोबर जे अ, नियोजन करते आहेत सगळी मुलं, त्यांनी सांगितलं की आज अ, आदरणीय शेवाळे आबांचा लग्नाचा वाढदिवस आहे, पाखरेने आणि कॉकटेलने मिळून आबांना लग्नाच्या वाढदिवसाच्या गिफ्ट दिले का?
म्हणजे आबांचं बी लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
हां,
आणि आबांची पूर्ण टीम आज होती, म्हणजे तुम्ही पाहिली असेल मागच्या मध्ये आबांची टीम नव्हती, आता म्हणजे जी जुनी टीम जी होती का परत एक ठिकाणी पाखऱ्या घेतलं, म्हणजे एक टीम ॲक्टिव्ह झाली, कारण की त्यांचे सगळे दहा बारा सहकारी सहकारी मी आज पाहिले पहिल्यांदा मैदानात, कारण की मागच्या एक एक दोन महिन्यापूर्वी त्यांचे सहकार्य काही जास्त येत नव्हते, कारण की बाकीचे आबांचे बैल एवढे म्हणजे बावरे थोडे दुखापतीमुळे हा रेस्ट होते, त्यामुळे कोण आज त्यांची पूर्ण टीम आली, आम्हाला पण आनंद झाला की संपूर्ण टीम आली आहे त्यांची.
परत ॲक्टिवेट ते. हां हां, रेस्टवरती होतं. आबांच्या विषयी काय सांगाल? फार मोठं योगदान आहे बैलगाडी शर्यत चालू करण्यासाठी, देव माणूस म्हणून संबोधलं जातं बैलगाडी शर्यतीमध्ये.
बैलगाडी चालू करण्यासाठी स्वतःतले स्वतःच्या खिशातले पैसे खर्च करून बैलगाडी क्षेत्र चालू करणारा माणूस आहे.
बरं,
म्हणजे बैलगाडी क्षेत्रात समजा गरिबांच्या बैलांना किमती वाढवल्या किंवा येण्याचं कारण किंवा काय, म्हणजे बैलगाडी चालू होण्याचंच कारण एक मिळून देवा शेवळे आबा आहेत, त्याच्यामुळे बैलगाडी क्षेत्रात म्हणजे त्यांना देवाच्या ठिकाणी मान्य आहे.
हां, देवा ठिकाणी मान्यता देतं. आता आगामी नियोजन काय असणार आहे सुंदरचं?
तर आगामी नियोजनात आहे सात बारा आहे, सात बाराचं नियोजन आहे आगामी.
हां, सात बाराचं नियोजन करण्यात आले. हे होते प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेट मोडक. तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.